बाहेर जेव्हा तुम्ही मोठी मैदानं आणि खेळाडू पाहता त्यावेळी नक्कीच तुम्हाला गावाच्या परिस्थितीची आठवण होते. त्यामुळे या मुली इथं पोलीस भरतीसाठी गोळाफेकची प्रॅक्टिस करत आहेत. त्याचबरोबर काही मुलंसुद्धा त्यांच्यासोबत गोळाफेक आणि रनिंगची प्रॅक्टिस इथं करताना दिसत होती. मैदान आणि गोळाफेक आणि रनिंग ह्या गोष्टी संयुक्त असताना मैदानाव्यतिरिक्त त्यांना इथं प्रॅक्टिस करावं लागत आहे. याचं कारण एकच आहे की गावाला असलेलं अपुरं मैदान. त्यामुळं आत्ताच्या येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये इतक्या मोठ्या संख्येनं मुलांनी अर्ज भरूनसुद्धा त्यांना शारीरिक क्षमतेसाठी अशा पद्धतीने झगडावं लागत आहे. आता इथंसुद्धा या मुलींना रनिंगचा सराव रस्त्यावरच करायला लागत आहे. बेलेवाडी घाटातील जो रस्ता आहे त्याचा वापर त्या रनिंगच्या सरावासाठी करत असतात. कारण शारीरिक क्षमतेमध्ये जशी बौद्धिक क्षमतेमध्ये अभ्यास महत्त्वाचा आहे, तसे शारीरिक क्षमतेमध्ये तुमचा रनिंग, गोळाफेक व इतर गोष्टींचा सराव आवश्यक आहे. पण त्यांना या सरावासाठी रस्त्याचा वापर करावा लागत आहे. मुलांची पण तीच अवस्था आहे. मुलांनासुद्धा सकाळी जा किंवा संध्याकाळी आपल्या सोयीनुसार, आपल्या वेळेनुसार रोडचा वापर करून शारीरिक क्षमतेसाठी रनिंगचा सराव या ठिकाणी करावा लागत आहे. त्यामुळे सकाळी जवळपास 25 ते 30 मुलं या ठिकाणी आणि 10 ते 15 मुली प्रॅक्टिस करत असतात. तर हे पहा, आमच्या गावातील काही विद्यार्थी इथं प्रॅक्टिस करताना दिसत आहे तुम्हाला. तर त्यांच्यातील एखाद्या आपण विचारूया की तुम्ही कशासाठी, कुठल्या भरतीसाठी प्रॅक्टिस करताय. तर आपल्यासमोर आहे, त्याचं नाव आहे
ओमकार संजय भेंगडे.
ओमकार भांगडे. तर आपण कसली प्रॅक्टिस करताय?
पोलीस भरतीची तयारी चालू आहे सर.
पोलीस भरती. मग किती दिवस झाला इथं प्रॅक्टिसला येत आहे?
तरी पण एक 2 महिने होत आले.
2 महिने. म्हणजे इथं गोळाफेक आणि कसली प्रॅक्टिस करताय?
गोळाफेक, रनिंग.
म्हणजे इथं ह्याच्यावर रनिंग करताय?
ह्या समोर पूर्ण पट्ट्यात रनिंग.
ओके, ठीक आहे, ठीक आहे.
साठी तो ग्राउंड प्रॅक्टिस करण्यासाठी ग्राउंड हे पाहिजे उत्तूरमध्ये.
Okay okay.
कुठल्याच खेळासाठी आपल्याकडे ग्राउंड उपलब्धच नाही. त्यासाठी काहीतरी ग्रामपंचायतनं केलं पाहिजे.
आणि तुम्हाला प्रशिक्षण वगैरे कुठं आहे का? तुम्ही स्वतःच्या ह्यानंच गेला?
नाही, प्रशिक्षण वगैरे नाही कुठं.
तुमचं तुम्ही स्वतः?
हो, एक.
ओके ओके, ठीक आहे. मोठं ग्राउंड उपलब्ध नसल्यामुळं हे विद्यार्थी प्रशिक्षणार्थी इथंच आपल्या फिजिकल फिटनेसचा किंवा शारीरिक चाचणीचा सराव करत होते. त्यामुळे हा झाला एक भाग. दुसऱ्या ठिकाणी रस्त्यावर सुद्धा हीच परिस्थिती होती. हा आहे बेलेवाडी घाटातील रस्ता. तिथं हे विद्यार्थी सकाळी आणि संध्याकाळी रोडचाच वापर व्यायामासाठी आणि रनिंगसाठी करत असतात. ते पाहण्यासाठी गेलो आणि त्यांच्यासुद्धा काही प्रतिक्रिया घेतल्या. कारण रनिंगसारखी गोष्ट जर रोडवर होत असेल तर नक्कीच त्याचा चांगला परिणाम होण्यापेक्षा पायांसाठी आणि रनिंगसाठी वाईट परिणामच होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं जे मगाशी काही विद्यार्थ्यांनी सुचवलं तेच या विद्यार्थ्यांच्याकडून उत्तर येणार अशी मला नक्कीच अपेक्षा होती. कारण रस्त्यावर व्यायाम करणे किंवा रस्त्याचा वापर रनिंगसाठी, व्यायामासाठी करणे या गोष्टीमुळे मैदानाची आवश्यकता नक्की जाणवली गेली. त्यामुळे त्यांच्यातील काही विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया घेतला आणि यामध्ये
आमच्या इथं आमच्या गावचे हे खेळाडू आणि वेगवेगळ्या प्रकारच्या नोकऱ्यांसाठी जे फिजिकलची तयारी करत असतात त्यांना आमच्या इथं ग्राउंड नसल्यामुळं असं रोडवर व्यायाम करावा लागत आहे. तर आपण यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर आपण आता त्यातल्याच एका विद्यार्थ्याला विचारूया की ते नेमकी कोणती तयारी करत आहेत. आपलं नाव कसं?
सुशांत विनायक फाळके.
कोणत्या एक्झामची तयारी करताय आपण?
पोलीस भरतीसाठी चालू आहे प्रॅक्टिस आता आमची.
किती दिवस झालं करताय प्रॅक्टिस?
एक महिना 2 महिने कंटिन्यू चालू आहे.
मग ह्या पूर्ण रोडचाच वापर करताय तुम्ही रनिंगसाठी?
रोडचा पूर्ण वापर. ग्राउंड झालंच पाहिजे पोरांना खेळायसाठी, रनिंगसाठी ग्राउंड नाही, रोडवरतीच रनिंग वगैरे सर्व करावं लागते. वर्कआउटसाठी जागा नाही, काही नाही.
म्हणजे मेन तुम्हाला रनिंग असल्यामुळं रनिंगसाठी ग्राउंड गरजेचं आहे.
हो, ग्राउंड गरजेचं आहे.
रोडवर रनिंग केल्यामुळे काय त्याचे त्रास जाणवतात काय?
सिनपेन वगैरे, गुडघ्यांना त्रास, गुडघ्यात पाणी भरणे किंवा हे खूप काही प्रॉब्लेम होतात.
म्हणजे ग्राउंडवर प्रॅक्टिस आणि रोडवर प्रॅक्टिस यातलं तुम्ही चांगलं कुठलं म्हणाल?
रोडवरची प्रॅक्टिस, ग्राउंड हे झालंच पाहिजे आणि ग्राउंडवरची प्रॅक्टिस ही पोरांना फिजिकलसाठी ऐकत नाही कुठेच.
म्हणजे पोरं आपली कष्ट करायला तयार आहेत, फक्त ग्राउंड नसल्यामुळे त्यांना या रोडचा वापर करायला लागतो.
करायला हो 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 खूप खूप त्रास.
धन्यवाद. तुम्ही कुठली तयारी करताय?
आम्ही कुठे अजून नाही.
तुम्ही
अग्नि.
अग्निवीर भरती. तर मगाशी आपल्याकडे हे पोलीस भरती जी होती आणि हे आता अग्निवीरची तयारी करत आहेत. तुम्हाला काय प्रॉब्लेम जाणवतो ग्राउंड नसल्यामुळे?
गोळा बिळा टाकायला मिळत नाही.
गोळाफेकसाठी त्यांना प्रॉब्लेम येतोय त्याच पद्धतीने.
मग जागा नाही इथे काय
ओके,
याच्यासाठी व्यायामासाठी.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
तिथं वर्कआउट करणाऱ्या काही मुली पण होत्या. त्यातील एक मुलगी आत्ताच रनिंग करून आली होती, त्यामुळे तिचीसुद्धा प्रतिक्रिया घेण्याचे ठरवले.
हे बघा, आपल्यासमोर एक 12वीच्या विद्यार्थिनीसुद्धा आहेत, त्यासुद्धा या पोलीस भरतीसाठी इथं प्रयत्न करत आहेत. त्यांना पण आपण प्रतिक्रिया विचारूया. तुमच्यावर किती मुली इथं प्रॅक्टिसला येतात?
6-7 जणी आहेत.
मग तुम्ही पण ह्या रस्त्यांचाच वापर करताय रनिंगसाठी, मग त्याच्यामुळे तुम्हाला काय त्रास जाणवतोय किंवा ग्राउंड असणं आणि रस्त्यावर रनिंग करणे यात फरक काय आहे?
होय. ग्राउंड असल्यामुळं जे पाय दुखणे किंवा सिनपेनची जी त्रास असतो तो होत नाही आणि रोडवर रनिंग केल्यामुळं सिनपेनची जास्त त्रास मुलांना जाणवतो.
ओके ओके, धन्यवाद.
पद्धतीने या इथं बऱ्याच मुली इथं पोलीस भरती आणि सैन्य भरतीसाठी प्रॅक्टिससाठी येत आहेत. आता त्या इथं रनिंगसाठी मगाशच्या ज्या रोड आहे त्याचा वापर करतात आणि बाकीच्या ॲक्टिव्हिटीसाठी त्यांनी कृष्णावेलीच्या खाजगी मैदानाचा वापर करतात. मग त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेऊया. मी
400 मीटरचा ट्रॅक आमच्यासाठी अवेलेबल नाही आहे सर उत्तूरमध्ये, तर तो झाला तर खूप बरं होईल. ट्रॅक अवेलेबल नसल्यामुळे आम्ही रोडवर प्रॅक्टिस करतो, तर रोडवर केल्यामुळे सिनपेनचा प्रॉब्लेम आम्हाला जास्त होतो आहे.
ओके.
फक्त गोळ्यासाठी आम्ही ग्राउंडचा या वापर करतो आहे. तर 400 मीटरचा ट्रॅक आम्हाला अवेलेबल झाला तर खूप चांगलं होईल.
400 metre track.
माझी मैत्रीण ग्राउंड अवेलेबल नसल्यामुळे ठीक तिकडे जाते प्रॅक्टिसला.
प्रॅक्टिसला. रोज येऊन जाऊन करते तिकडे. तुम्ही पण पोलीस भरती?
हो.
तुमची
पोलीस भरती.
म्हणजे ग्राउंड असणं ही गरजेचे आहे, कारण
आता ह्यांनी जर बंद केलं तर आम्ही कुठं जायचं? रस्त्यावरच करणार ना प्रॅक्टिस.
हां, हे बरोबर. हे खाजगी मैदान असल्यामुळे त्यांनी जर इथं काही कारणास्तव 2-3 दिवस किंवा त्यांच्या कारणास्तव जर हे ग्राउंड बंद झालं तर त्यांना रस्त्यावर
तरी पण त्यांनी चालू ठेवलं हे आमच्यासाठी म्हणजे चांगलंच आहे. नसतं ठेवलं तर आमचं अवघडच होतं ना. एक्झाम आता एकदम तोंडावर आले म्हटल्यावर.
हां हां.
स्टडी आम्ही घरी बसून करू शकतोय, पण प्रॅक्टिस, फिजिकल प्रॅक्टिस करायची असेल तर ग्राउंडच अवेलेबल पाहिजेच आम्हाला.
तुम्हाला काय ह्या रोडमुळं काही प्रॉब्लेम झालेत म्हणजे रनिंगला किंवा?
भरपूर गाड्या वगैरे असतात, ट्रॅव्हल्स सकाळच्या तरी आम्हाला रनिंगला लई आहे म्हणजे त्रास.
त्रास.
हे आहे म्हणून ठीक आहे, नाहीतर अवघड होतं.
तुम्हाला काय मध्यंतरी दुखापत झाली असं समजलं होतं या ह्याच्यामध्ये?
हो, सिनपेन झालं होतं मला जोरात. स्प्रिंट मारतोय आम्ही, ती रोडवरच मारावी लागते, तर रोडवर मारल्यामुळे सिनपेनचा प्रॉब्लेम जास्त निर्माण होतो.
ठीक आहे, धन्यवाद.
दरवर्षी होणाऱ्या भरतीत मुलांचं प्रॅक्टिस वगैरे रोडवरच होतं आहे आणि जेणेकरून रस्त्यावर पळू नये आणि आम्हाला 400 मीटरचा ट्रॅक अवेलेबल होऊ दे. अवेलेबल झाल्यानंतर त्याच्यात गोळाफेक असतो, तो तर गरजेचा आहे, तो आम्ही रस्त्यावर करू शकत नाही मेन म्हणजे. त्याच्यानंतर 100 मीटर असते, तो पण रोडवर करू शकत नाही. जर रोडवर केला तर सिन पेन होतो आहे, गुडघा इंजुरी होते तो, कारण मार जोराचा बसतो आहे रस्त्यावरती पळल्यामुळे, ते गुडघ्यात पाणी निर्माण होते, त्याच्यामुळे त्रास हा होत राहतो आहे. त्याच्यामुळे एक विनंती म्हणून एक आम्ही सांगू इच्छितो की आम्हाला 400चा ट्रॅक मिळावा. धन्यवाद.
Thank you.
आता उत्तूरची परिस्थिती बघता जवळजवळ आम्ही तरी म्हणजे लाल मातीचं ग्राउंडनंतर असं कोणतंच आहे सुद्धा म्हणजे हा ट्रॅक आम्ही आभार मानतो.
अवेलेबल नव्हता.
ह्या ट्रॅक हा सुद्धा 300 मीटरचा आहे. म्हणजे आम्हाला 400 कव्हर करताना त्याच्या मोजमापात किंवा बरेच अडचणी आम्हाला फेस कराव्या लागतात. शिवाय राहिला प्रश्न रोडवरच्या रनिंगचा, तर तुम्हाला सांगतो आमचे आता डॉक्टरसुद्धा फिक्स झालेत की कोणत्या इंजुरीला कोणता डॉक्टर चांगला आहे आणि आम्ही तो सजेस्ट करतोय. अक्षरशः 4-5 विद्यार्थ्यांची आम्ही स्वतः म्हणजे शिन पेन म्हणा किंवा मायक्रो बोन फ्रॅक्चरसुद्धा आम्हाला ह्या सरावादरम्यान विद्यार्थ्यांच्यामध्ये आढळलेले आहेत. तर लवकरात लवकर लक्ष देऊन <laughs> ह्या मैदानाची पूर्तता गावाजवळ किंवा थोडंसं अंतर जरी असलं तरी ठीक आहे, पण ते व्हायला पाहिजेत अशी आमची मनोभावी इच्छा आहे.
Thank you.
वेगवेगळ्या परीक्षांसाठी, त्याचबरोबर आपली फिटनेस राहावा यासाठी, शारीरिक क्षमता वाढवणे यासाठी मोठमोठी ग्राउंड असणं गरजेचं आहे. आता आपण पाहिली ती आंबेहोळ धरणावरची परिस्थिती आणि बेलेवाडी घाटातील रोडवरची परिस्थिती आहे. बघा, ह्या धरणाचा वापरसुद्धा रनिंगसाठी आणि व्यायामासाठी केला जातो. पण जर अशी मोठी मैदानं मिळाली तर त्याच्यामुळं होणारा फिटनेस हा वेगळाच असतो. दुसरी म्हणजे उत्तर विद्यालयाचं सुद्धा हे ग्राउंड आहे. त्याच्यावर आत्तासुद्धा भरपूर मुलं फुटबॉल, क्रिकेट, अन्य रनिंग वगैरे करत असतात. पण ते ग्राउंडसुद्धा तसं पाहता अपूर्णच आहे, कारण फुटबॉल असो वा क्रिकेट असो, 400 मीटर रनिंग असो, गोळाफेक असो, खो खो, कबड्डी यासारख्या खेळांसाठी ग्राउंडची जी आखणी असते ती आखणीसुद्धा योग्य व्हावी लागते आणि त्यानुसारच त्या झालेल्या आखणीनुसार आणि नियमानुसारच ते खेळ खेळावे लागतात. जेवढं मिळेल ते ग्राउंड जसं मिळेल तसं वापरून हे वेगवेगळे खेळाडू आपल्या खेळाची हौस, त्याचबरोबर आपला फिटनेस आणि आपले ज्या काही परीक्षा असतील त्याचे जे काही कष्ट असतात ते घेण्याचा प्रयत्न करतात. आणि हे त्याच्यानंतरचं हे ग्राउंड आहे ते मेन गावातील खंदक मैदान जे म्हटलं जातं ते ग्राउंड. इथं कबड्डी आणि व्हॉलीबॉलसारखे खेळ खेळले जात होते. ते सुद्धा आता त्याच्यापूर्वी जो आकार होता तो सुद्धा आकार आता लहान झाल्यामुळे ते सुद्धा आता अपुरं पडत आहे. म्हणजे एकंदर काय, प्रत्येक खेळाचे खेळाडू वेगवेगळे आहेत. आमच्या गावामध्ये कबड्डीसारखे सुद्धा खेळाडू मोठमोठे आहेत, व्हॉलीबॉलसारख्या खेळासाठीचे खेळाडू आहेत, क्रिकेट आहे, फुटबॉल आहे, खो खो आहेत, इतर वेगवेगळे क्रीडा प्रकार आहेत. त्याच पद्धतीनं पोलीस भरती मगाशी सांगितलं त्या पद्धतीने सैन्य भरती आणि अन्य भरत्यांसाठी सुद्धा फिजिकल फिटनेस ठेवावा स्वतःचा, यासाठी सुद्धा ग्राउंडवर जाणाऱ्यांची संख्या जास्त आहे. पण त्या दृष्टीने संपूर्ण परिपूर्ण ग्राउंड असं एक मार्गी असावं आणि ज्याचा वापर एकंदर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास आणि त्याच्या क्षमतेसाठी व्हावा हीच इच्छा.